नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. मित्रांनो, या योजनेचा जो जुना फॉर्म होता त्याच्यामध्ये खूप बदल करून नवीन फॉर्म आणलेला आहे. तर हा आहे जुना फॉर्म, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये काय काय बदल केलेले आहेत ते आपण बघूया. मित्रांनो, हा आहे नवीन फॉर्म. आता बघूया कोणकोणते बदल केलेले आहेत. तर मित्रांनो, इकडे बघा, नवीन फॉर्ममध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांचा फोटो लावलेला आहे. हे बघा, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो लावलेला आहे. तर हा पहिला बदल केलेला आहे. दुसरा बदल आपण बघूया. दुसरा बदल आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज. हे खूप मोठ्या अक्षरात दिलेलं आहे. पहिले हे जुन्या फॉर्ममध्ये हे फक्त हे जे लहान अक्षरात होतं ते होतं, आता हे मोठ्या अक्षरात दिलेलं आहे. नंतरचा बदल आपण बघूया. मित्रांनो, सातवा पॉईंट लक्षात घ्या. सातवा पॉईंट हा एक ॲड केलेला आहे. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्मठिकाण. हा जुन्या फॉर्ममध्ये हा पॉईंट नव्हता, हा नवीन फॉर्ममध्ये ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे इकडे नववा पॉईंट बघा, काय दिलेला आहे, वैवाहिक स्थिती. जुन्या फॉर्ममध्ये पण वैवाहिक स्थिती होती, परंतु त्याच्यामध्ये काय होतं की फक्त हे चारच पॉईंट ॲड होते, विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या आणि निराधार. याच्यामध्ये नवीन पॉईंट ॲड केलेला आहे तो अविवाहित स्थिती, म्हणजे महिलेची महिला कोणती अविवाहित आहे का, हा पॉईंट पहिले नव्हता, तर हा आत्ता ॲड केलेला आहे. त्याच्यानंतरचा बदल काय केलेला आहे तो आपण बघूया. मित्रांनो, बारावा पॉईंट बघा, अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती. जुन्या फॉर्ममध्ये असं होतं की नारी शक्तीचा प्रकार, आता तो बदल केलेला आहे, अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती. आणि सर्वात शेवटचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, ते आपण बघूया. हे बघा, तेरावा पॉईंट. तेरावा पॉईंट काय आहे तर मित्रांनो, खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर किंवा अपलोड करण्यात याव्या. जुन्या फॉर्ममध्ये पण हा पॉईंट होता, परंतु त्याच्यामध्ये जे फॉर्म दिलेले होते किंवा कागदपत्र दिलेले होते ते खूप म्हणजे शॉर्टमध्ये दि दिलेले होते, पण आत्ताच्या नवीन फॉर्ममध्ये पूर्ण डिटेलमध्ये कागदपत्र दिलेले आहेत. आता इकडे अधिवास हे बघा, अधिवास प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचा प्रमाणपत्र म्हणजे रेशन कार्ड रेशन कार्ड मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, म्हणजे हे सर्व डिटेलमध्ये इथे दिलेले आहे. तर हे आहे सर्व बदल. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा किंवा हा फॉर्म कसा भरावा याच्याविषयी जर डिटेल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.